हिंदू मुस्लिमांच्या एकतेचे प्रतीक असलेले बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव सराई येथे दरवर्षी भरणारी सैलानी यात्रा कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर सलग तिसऱ्या वर्षीही रद्द करण्यात आली आहे. सध्या जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण पाहता खबरदारीचा उपाय म्हणून तथा साथरोग प्रतिबंधक कायदा, आपत्ती व्यवस्थापन कायद्याचा आधार घेत जिल्हाधिकारी एस. रामास्वामी यांनी या यात्रेस स्थगिती दिली आहे. या यात्रेत राज्यासह देशभरातून जवळपास 5 ते 6 लाख भाविक येत असतात. यात्रा सुरू ठेवल्यास कोरोनाची बाधा सर्वत्र मोठ्या प्रमाणावर होण्याची भीती व्यक्त केली जात होती. त्यामुळे ही यात्रा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांविरोधात कारवाई करण्यात येणार आहे. यावेळी पोलीस प्रशासनाने दर्गा बंद करण्याची विनंती जिल्हा प्रशासनाला केली आहे. गेल्या वर्षी यात्रा रद्द झाल्यानंतरही अनेक भाविक सैलानी यात्रेत पोहोचत होते. त्यामुळे पोलीस, महसूल व जिल्हा परिषद प्रशासनाला मोठी कसरत करून भाविकांना आल्या पावली परत पाठवावे लागले होते.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना काल प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये जे काही जिल्हे आहेत की ज्यामध्ये निर्बंधाची शिथिलता केलेली आहे, त्या जिल्ह्यांमध्ये बुलढाणा जिल्ह्याचा समावेश नसल्यामुळे यावर्षीसुद्धा सैलानी यात्रा भरणार नाही. त्यामुळे सर्व भाविकांना आवाहन आहे की त्यांनी सैलानी यात्रेला येऊ नये आणि गर्दी टाळावी, गर्दी करू नये आणि प्रशासनाला सहकार्य करावं.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.